काल सदुसष्ट लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे.
ऑगस्ट महिन्याचे
पंधराशे आणि सप्टेंबर महिन्याचे पंधराशे एकत्रित तीन हजार रुपये मंगळवारी बँक खात्यामध्ये जमा झालेले आहे.
महिलांच्या बारा लाख
लाडक्या बहिणींना काल पैसे वितरित केले गेलेले आहे. आज दहा सप्टेंबर रोजी पुढील बारा जिल्ह्यांमध्ये हप्ता वितरित होणार आहे, अशी अपडेट महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. आता या बारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपये येणार आहे. नऊ सप्टेंबर रोजी पूर्णपणे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हप्ता जमा झालेला आहे. त्याचप्रमाणे दहा सप्टेंबर रोजी म्हणजेच बुधवारी आज बारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हप्ता वितरित करण्यात येणार आहे. दहा सप्टेंबर रोजी म्हणजेच आज दोन वाजल्यापासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार आहे. बारा जिल्ह्यांमध्ये आज लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरण होणार आहे. तुमचे पैसे जमा झाले का नक्की तुम्हाला बघायचं आहे, कारण आज बारा जिल्हे, उद्या बारा जिल्हे, एकूण छत्तीस जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. तीन दिवसात लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सरसकट तीन हजार रुपये देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला होता. तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये आज हप्ता वितरित होणार आहे. डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून लाडक्या बहीण योजनेचा हप्ता जमा होत आहे. आज दुपारी बारा वाजल्यापासून पैशाचं वितरण करण्यात येणार आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले आहे. आता लाडकी बहीण योजनेतून कोणत्याही महिला अपात्र होणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलंय, ही योजना आहे तशी पुढील पाच वर्ष सुरू राहणार आहे. कोणी सुद्धा तुमचा या योजनेचा लाभ बंद करणार नाही. कोणत्याही लाडक्या बहिणींची इथून पुढे पाच वर्ष पडताळणी होणार नाही. पुढील पाच वर्षासाठी ही योजना आहे तशी सुरूच राहणार आहे. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता म्हणजेच पोस्ट ऑफिस बँकमध्ये गेलेला आहे. तो म्हणजे सर्वात पहिल्यांदा पोस्ट ऑफिस बँकमध्ये लाडक्या बहीण योजनेचा हप्ता जमा झालेला आहे. म्हणजेच नऊ सप्टेंबर रोजी जो हप्ता वितरित करण्यात आलेला आहे तो सर्वात आधी पोस्ट ऑफिस बँककडे पाठवण्यात आलेला आहे. पोस्ट ऑफिस बँकेमध्ये ज्या लाडक्या बहिणींचे खाते आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण सगळ्यात पहिले पोस्ट ऑफिस बँकेमध्ये हप्ता वितरित केला जातो. त्यामुळे आता सगळ्यांनी लक्ष देऊन बघायचं आहे तुमच्या बँकेचे खाते कोणत्या बँकेचे आहे. Post office, State Bank of India आणि महाराष्ट्र बँक. ज्या लाडक्या बहिणींनी बँक खात्याला आधार लिंक केलेले आहे त्याच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपयाचा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. या योजनेत आता साडेसहा लाख लाडक्या बहिणी पात्र ठरलेल्या आहे. ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आणि सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आता या पहिल्या जिल्ह्यामध्ये साडेसहा लाख लाडक्या बहिणी पात्र ठरलेल्या आहेत. तर हा जिल्हा कोणता, या जिल्ह्याचं नाव तुम्ही बघायचं आहे. तर हा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामधील ज्या ज्या लाडक्या बहिणींनी बँक खात्याला आधार लिंक करून ठेवला आहे त्याच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आज हप्ता वितरित होणार आहे. त्यामुळे तुमचा मोबाईल हातातच ठेवा, केव्हाही तुम्हाला मेसेज येऊ शकतो. आणि दुसरा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील ज्या लाडक्या बहिणींना मंगळवारी हप्ता मिळालेला नाही त्या लाडक्या बहिणींना खरोखरच बुधवारी हप्ता वितरित करण्यात येणार आहे. ज्या लाडक्या बहिणींचे बँक खाते स्टेट बँकेत आहे किंवा पोस्ट ऑफिस बँकमध्ये आहे त्या लाडक्या बहिणींना पहिल्या टप्प्यामध्ये हप्ता वितरित झालेला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा साडेतीन लाख लाडक्या बहिणी या योजनेसाठी पात्र ठरलेला जो जिल्हा आहे तो म्हणजे नंदुरबार. तर सरकारच्या माध्यमातून पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे कोल्हापूर. या जिल्ह्यांमध्ये पंधराशे प्लस पंधराशे तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना वितरित करण्यात येणार आहे. तर पुढचे जे जिल्हा आहे तो म्हणजे धुळे, बुलढाणा, बीड, पुणे, ठाणे, सातारा, सांगली या बारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये वितरित करण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुमचे जर स्टेट बँक किंवा पोस्ट ऑफिसचे बँक खाते असेल तर बँक खात्याला आधार लिंक करणे आवश्यक आहे. तुम्ही जर आधार लिंक केली नाही तर तुमचा हप्ता अडकू शकतो. या हप्त्याचे वितरण तीन टप्प्यामध्ये होत असल्याने काही महिलांना पहिल्या टप्प्यात हप्ता मिळालेला आहे तर काहींना आता मिळणार आहे. या योजनेत पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता नक्कीच मिळणार, त्यामुळे लवकर आधार लिंक करा. अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांविषयी अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.